नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्रात खानदेशची मान उंचावणारं तसंच महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवणारं सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन येणाऱ्या काळात अमळनेर येथे पार पडणार आहे. आणि याच साहित्य संमेलनाचा जो लोगो किंवा बोधचिन्ह आहे त्याचं अनावरण आज मान्यवरांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची खास करून या कार्यक्रमाला उपस्थिती होती आणि नक्कीच हे साहित्य संमेलन अमळनेर शहराचं नाव लौकिक करणारं ठरणार आहे. साने गुरुजींच्या कर्मभूमीत, संत सखाराम महाराजांच्या पुण्यभूमीत आणि प्रताप शेटजींच्या उद्योगभूमीत होणारं हे साहित्य संमेलन मैलाचा दगड ठरणार आहे. चला तर बघूया या साहित्य संमेलनाचे काही जे बोधचिन्ह आहे त्याचं अनावरणाचे काही क्षणचित्रे. आजचा हा कार्यक्रम विशेष करून उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू यांच्या उपस्थितीत पार पडला. अनेकांनी आपली मनोगत यावेळी मान मांडली आणि येणारं हे मोठं साहित्य संमेलन सगळ्यांनी मिळून आनंदानं पार पाडावं असं आवाहन यावेळेला करण्यात आलं. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
सन्मान द्यायचा असतो, त्याच्यासाठी अनेक परीक्षांमधनं आपल्याला पार पाडावं लागतं, जावं लागतं. त्यात एक महत्वाचं जर का अमळनेरला
हा मराठी माणसाचा श्वास आहे, त्यामुळे.
मदत व पुनर्वसन मंत्री नामदार दादासाहेब अनिल पाटील यांना मी आमंत्रित करतो.
पण हे साहित्य संमेलन यशस्वी जर का करायचं असेल तर मला आपल्या अंमळनेरकरातल्या सगळ्या नागरिकांना, आपल्या सगळ्या वडीलधाऱ्यांना नम्रपणे विनंती असणार आहे की ह्या साहित्य संमेलनाची बघण्याची आपली जी दृष्टी आहे तिला कुठेतरी आपल्याला बदलवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे राज्यातून असेल, जिल्ह्यातून असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातून असेल, आपण सगळे मिळून याला लागणारा जो आर्थिक भार असेल तो कसा आपण निर्माण करायचा, त्याच्यासाठी आपला हातभार कसा लावायचा. हे साहित्य संमेलन म्हणजे आपल्या अंमळनेरला एक नवी दिशा देणारं असणारे हे साहित्य संमेलन म्हणजे आपल्या मातृभूमीची किंवा आपल्या जन्मभूमीची ओळख जगाच्या व्यासपीठावर निर्माण करणारी एक साहित्य संमेलनाच्या माध्यमातून एक गोष्ट आहे. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपल्या येणाऱ्या पिढीला एक वेगळा आदर्श निर्माण करणारी एक साहित्य संमेलनाच्या माध्यमातून एक प्रक्रिया आहे. या अशा अनेक असंख्य गोष्टी मागच्या काळातल्या, भविष्य काळातल्या आपल्या पुढच्या पिढीला देणं म्हणून जबाबदारी आपल्यावर जर का आली असेल तर प्रामाणिकपणे आपल्या आपल्या छातीवर हात ठेवून आपली प्रामाणिकता आपल्या कामाबरोबर आपण सर्वांनी ठेवावी अशी मी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा करतो. तुमच्याकडनं केवळ फक्त मी अपेक्षा करत नाही, त्याच्यामध्ये शंभर टक्के माझं सुद्धा योगदान असेल असंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, माननीय कुलगुरू, आपल्या अंमळनेरचे लाडके आमदार कॅबिनेट मंत्री अनिलदादा पाटील, स्मिताताई, खानदेश शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष अग्रवाल, आपले आमचे ज्येष्ठ गुरु वैद्यकीय क्षेत्रातले माजी आमदार doctor P S Patil sir आणि कवयित्री बहिणाबाई उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे आपले कुलगुरू माहेश्वरी सर, या सगळ्यांचं मी मराठी वाङ्मय मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो. आपण अंमळनेरचे सर्व रसिकजन आणि उपस्थित मान्यवर इथे जमलात हे बघून खचितच खूप आनंद होतोय. सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने जे बोधचिन्ह असतं त्याच्या अनावरणासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आता ही गोष्ट कधीच मागे पडली की अंमळनेरला साहित्य संमेलन होणार. बहात्तर वर्षानंतर अंमळनेरला साहित्य संमेलनाचा योग, आयोजनाचा योग आपल्याला मिळतोय. हा सगळ्या खानदेशवासियांना खूप अभिमानाचा क्षण आहे.
आपला संयुक्त खानदेश म्हणवला जाणारा धुळे, जळगाव, नंदुरबार या सगळ्यांनी मिळून आपल्याला हे अखिल भारतीय मराठी महामंडळाचं जे सत्त्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन आहे हे संपूर्ण भारतभर, महाराष्ट्रभर आणि आपला जो प्रामुख्याने आपण आयोजक आहोत सगळे खानदेशवासीय यांनी तो एकत्र येऊन साजरा करायचा आहे. हा योग फक्त आयोजक मराठी वाङ्मय मंडळ संस्थेचा नसून हा सोहळा आपल्या घरचा सगळ्यांचा आहे. या सगळ्यांनी हिरिरीने सामील व्हायचं आहे आणि ह्याला पुढे आपल्याला हा जगन्नाथाचा रथ ओढून न्यायचा आहे. खानदेशवासियांची साहित्यिक, सामाजिक आणि इतर परंपरा ज्या काही गेल्या काही वर्षात आपल्याला जशी जशी पिढ्या पिढ्या पुढे सरकतात, काही गोष्टी कालोघात मागे पडत जातात, या सगळ्या स्मृतींना परत उजाळा देण्यासाठी आपल्याला एक मोठं व्यासपीठ उपलब्ध झालं असं मला वाटतं. जसं ग्रंथालयामध्ये जाऊन आपण वाचन करतो, आपल्याला ग्रंथालय ही आपलं भावना व्यक्त करण्यासाठी आणि भावना समजून घेण्यासाठीच जागा असते, तसंच साहित्य, कवी हा जो विभाग आहे हा एक तिथल्या भौगोलिक समाजमनाचा आरसा असतो. त्यामध्ये अनेक लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने व्यक्त होत राहतात, अनेक मान्यवरांचे सत्कार होतात, खूप मोठे पुरस्कार मिळतात, पण उभरत्या कलाकारांना, उभरत्या कवींना, उभरत्या लेखकांना, शालेय किंवा महाविद्यालयीन मुलांना ह्या सगळ्या आपल्याला ह्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण हे साहित्य संमेलन सत्त्याण्णव एक मोठ्या पद्धतीने कसं मार्गदर्शक ठरेल यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यायचं आहे आणि हा इतिहास आपला खानदेशचा सगळ्यांपुढे मांडायचा आहे. हा खानदेशचा इतिहास आहे का फक्त तर नव्हे, आपल्याला सगळ्या भारतीय परंपरांचा आणि मानवतावादी दृष्टिकोन ठेवून कुठल्याही प्रकारचा जातीभेद, धर्मभेद, लिंगभेद न पाळता आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन ही जी आपली साने गुरुजींची कर्मभूमी, संत सखाराम महाराजांची पुण्यभूमी, प्रति पंढरपूर म्हणवले जाणारी ही आपली भूमी आणि ज्या शून्यातून अझीमभाई प्रेमजींनी झेप घेतली आज जगभर, अनेक मान्यवर आज वेगळ्या वेगळ्या क्षेत्रांमध्ये जगामध्ये जाऊन मोठमोठे कार्यांवर, मोठमोठ्या पदांवर स्थित आहेत, अशा सगळ्यांना एकत्र आणून हा आपल्याला आपला घरचा सोहळा पार पाडायचा आहे असं प्रत्येकाने मनाशी एक मनाशी खूणगाठ बांधणं आवश्यक आहे. खानदेशच्या भूमीत अनेक होऊन गेलेले पूर्वीची मंडळी आपल्याला कालोघामध्ये आपण त्यांना विसरत चाललो आहोत. बहिणाबाईंच्या नावाने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ ही एक इतकी मोठी ऊर्जा स्रोत आपल्याजवळ आहे आणि त्या विद्यापीठाला बहिणाबाईंचं नाव देणे ही एक इतकी मोठी गोष्ट आहे. तसंच धरणगावचे आपले बालकवी अंमळनेरचे साने गुरुजी, गोदापुरे सर, कवी मंडन सर, वारा सोनार सर, नंदुरबारचे शिरीष कुमार, अनेक मंडळी आपल्याला सांगता येईल. धरणगावचा इतिहास मोठा आहे. खाजाजी नायकांचं बलिदान आपण विसरू शकत नाही. स्वातंत्र्य संग्रामामध्ये अनेक लोकांनी खानदेशाची आहुती दिली, त्यांना आपण विसरू शकत नाही. या सगळ्या स्मृतींना आपल्याला उजाळा द्यायचा आहे. यामध्ये जर साहित्यापासून सुरुवात करायची झाली तर प्रमुख साहित्यिक कोण, कुठून सुरुवात झाली याची तर एक नाव जरूर घ्यावं लागेल, ज्यांचं नाव महालिंगदास अहिरराव यांच्यापासून ह्या सगळ्या साम्राज्याची सुरुवात झाली असं असं म्हटलं जातं. हे खानदेशचे होते. यांनी महाराष्ट्र स्वराज्याची स्थापना करावी असा जो जयघोष त्या काळी केला होता, ते विठोजी राजे मालोजी राजांचे गुरु होते. त्यानंतर शिवाजी महाराजांनी आणि नंतरचा इतिहास आपल्याला सगळा माहिती आहे. ज्येष्ठ कादंबरीकार हना आपटे, जे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहेत, यांचा मूळचा जन्म पारोळ्याचा, राणी लक्ष्मीबाई पारोळ्याची. होळकरांनी जेवढं साम्राज्य उभारलं, या होळकरांचा सगळा बालपण आणि सगळ्या कर्तृत्वाचा इतिहास कुठून सुरू होतो तर त्याला खानदेशच्या मातीचा गंध आहे. मल्हारराव होळकर आपल्या खानदेशचे नव्हे तर सयाजीराव गायकवाड मालेगावचे, ज्यांनी पुढे दुसरीकडे संपूर्ण साम्राज्य एवढं उभारलं, मोठ्या मोठ्या समाजहिताची कामं केली. तर ह्या सगळ्या सामाजिक, साहित्यिक आणि ऐतिहासिक क्षणांना आपल्याला उजाळा देण्यासाठी आपण सत्त्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन अमळनेर या भूमीत मिळावं असा आपण अट्टहास केला होता, तो पूर्ण झाला आहे. आपण सर्वांनी सर्व क्षेत्रातील, सर्व धर्मातील सगळ्यांनी एकत्र येऊन हा सोहळा आपल्याला पार पाडायचा आहे. सुरुवात आपण कशापासून करतो आहोत की एखाद्या समारंभाचं एखादं बोधचिन्ह असतं. हे बोधचिन्ह तर अनावरण आपण आज करणार आहोत, तेही एका इतक्या चांगल्या दिवशी की महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती. एकाने जगाला अहिंसेचा मंत्र दिला, ज्याच्या जोरावर भारताने स्वातंत्र्य मिळवलं, आणि त्याच दिवशी लाल बहादूर शास्त्री नावाच्या एका आपले द्वितीय पंतप्रधान ज्यांनी सचोटी, प्रामाणिकपणा, साधेपणाचा आदर्श जगाला घालून दिला, या सगळ्यांचा संगम म्हणून ही एक चांगली सुरुवात आहे असं मला वाटतं. मी आपल्या सगळ्या अमळनेरकरांच्या वतीने, मराठी वाङ्मय मंडळाच्या आणि सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो आणि आजपासून आपण प्रत्यक्ष कार्याला लागू, प्रत्यक्ष कार्याला लागू असं आपण आज पण करून इथून घरी काही गोष्टी घेऊन जाणार आहोत असं म्हणून मी माझे दोन शब्द आवर्त घेतो. येत्या काही दिवसांमध्ये आपल्या समित्या समित्या निवडून.